Daksh Times twenty four live मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिराजवळील सुरू असलेले अवैध धंदे बंद करावेत, बापू माने यांची मागणी, अन्यथा पोलीस प्रशासनाच्या विरोधात मोफत दारू विक्री केली जाणार. श्रीगोंदा शहरातील हिंदू मुस्लिम धर्मियांचे आराध्य दैवत असलेले श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिर परिसरात अनेक दिवसांपासून अवैध धंदे व दारू विक्री होत आहे. मंदिर परिसरातून दर्शनासाठी येणाऱ्या जाणाऱ्या महिला व भाविकांना याचा नाहक प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याचे बोलले जात आहे. या परिसरात सुरू असलेले असे अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावेत, यासाठी बापू माने, शिवराज ताडे यांच्यासह अनेक सहकाऱ्यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला विनंती अर्ज सादर केला आहे. कारवाई न झाल्यास श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिर परिसरात सोळा जून रोजी बेमुदत आंदोलन करण्यात येणार असल्याचं बापू माने यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना सांगितलं.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुका म्हणून ओळखले जाणारे आमचे संत शेख मोहम्मद महाराज या ठिकाणचा मी रहिवासी असून अवघे दोन मिनिटाच्या अंतरावर पोलीस स्टेशनच्या शिवारात दारूचे धंदे व अवैध धंदे चालू आहे. मी वारंवार D Y S P Khaire Saheb, P I Shinde साहेब व जे श्रीगोंदा जे टाउनचे जे कोण असतील तर ते असतील, शिंदे असतील, यांना वारंवार संपर्क साधून मी त्यांना एक असं उदाहरण दिलं की मी तिथे एक दहा बाय वीसचा बॅनर लावतो आणि त्याच्यावर लिहितो हे पारंपरिक पद्धतीचा दारू व्यवसाय आहे, इथं येणाऱ्या लोकांनी शंभर टक्के येऊन सहवास घ्यावा. ह्या पद्धतीने आम्ही तिथं आंदोलन करणार आहे आणि पत्रकार परिषद घेणार आहे. त्याच्या त्या त्यावेळी ते म्हणले ठीक आहे बघा, ठीक आहे तुम्हाला जसं वाटेल तसं. मग त्यानंतर मी जे आता आमचे भाजपचे आमदार विक्रम पाचपुते साहेब आहेत त्यांची मी दोन मिनिटं वेळ घेतली व त्यांना ही परिस्थिती सगळी सांगितली की अशी अशी परिस्थिती, जेणेकरून आमचे महिला असतील, भगिनी असतील, संत शेख मोहम्मद महाराजांना दर्शनासाठी त्यांना यावं लागतं आणि तिथं आल्यानंतर ते गोंधळ पाहता ते लोक पेनारे, खाणारे, तिथं ते थुकणारे असे पाहता इतकं काय असं वाटतं की बा इथं संत शेख मोहम्मद महाराज नसतील, म्हणजे इतकी विटंबना चालू आहे. आणि मी नाव घेऊ शकतो त्या जे दारू विकतात ते म्हणतात की आम्ही पोलिसांना हप्ते देतो म्हणून आमचं कुणीच काय काय करू शकत नाही. त्याच्यामुळं मला तर वाटत नाही की बाबा आम्हाला न्याय भेटतो का नाही. आणि आलेले आमच्या बंधू बंधू आणि भगिनी जे दर्शनाला येतात त्यांना बी ते घाणघाण शिवीगाळी ऐकावं लागतंय, त्यांना तिथं दोन मिनिटं थांबू सकट वाटत नाही, निघून जावं लागतंय. जर तुम्ही जर त्याच्यावर जर कारवाई केली नाही तर आम्ही बॅनर लावून तिथं स्वतः हातभट्टीचा एक मोठा ड्रम ठेवून तर ती दारूचा व्यवसाय चालू करणार आहे. मी पोलीस स्टेशनला इथून मागही पत्र दिलेलं आहे, आत्ताही पत्र दिलेलं आहे. इथून पुढं त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी ही विनंती.
श्रीगोंदा शहरासह तालुक्यात देखील अशा अवैध धंद्याचा सुळसुळाट सुरू झाला असल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. Daksh Times twenty four live, Shrigonda.